Good evening everyone, myself Sanskar Bhore. तर माझा आज टॉपिक आहे star couldn't shine without darkness. हा टॉपिक असा टॉपिक आहे ज्याबद्दल एक सेंटेन्स जे काही आहे ते खूप छोटं आहे, पण त्याचं मिनिंग जे आहे ते खूप मोठं आहे, त्यातमध्ये खूप डीप मिनिंग आहे. त्याबद्दल जर आपण विचार केला तर तुम्ही जर संध्याकाळ रात्रीचा जर तुम्ही असं आकाशाकडे बघितलं तर तुम्हाला छोट्या छोट्या चांदण्या दिसतात. चांदण्या ज्या असतात त्या जितकं जे डार्क असतं आकाश तितकं त्या चांदण्या खूप जास्त अजून ट्विंकल होतात, खूप जास्त छान दिसतात त्याच्यात. तसंच आपल्या लाईफमध्ये आहे का आपण जो हे आता विचार आहेत, काही काही लोक आता काही गरीब घरातून येतात, काही काही पोरं ते पण तरी पण ते I A S I P S असे काही बरेच मोठे मोठे पदं मिळवतात. काही काही पोरं बरेच अमीर घराचे असून पण ते घराचं पूर्ण वाटोळं करून टाक टाकतात कधी कधी. तर तसंच माझं हे का stars couldn't shine without darkness, म्हणजे जे स्टार्स आहेत ते आपण आत्ता नवीन जी पिढी येते ते आपण म्हणू शकतोय. आणि डार्कनेस जे आहे ना ते त्यांचे स्ट्रगल्स, मेहनत, त्यांची जितकी मेहनत देता येते. आईवडिलांचं पण ह्याच्यात एक कर्तव्य आहे की आपल्या मुलं बाळ जे आहेत त्यांना आपण खूप जास्त प्रत्येक गोष्टीलाच आपण सगळं त्यांना हे नाही दिलं पाहिजे. आता काही काही मुलांचे आईवडील असे आहेत का जे मुलगा म्हणून ते ते मागून देतात आणि ते म्हणजे मुलाला त्याची हे नाही वाटत, इम्पॉर्टन्स नाही भेटत एवढी. त्याच्यामुळं मग काही काही मुलं बरेच बिघडून जातात तशा त्या कारणांमुळं. पण तरी असे काही गरीब गरीब घराण्यातले पोरं आहेत त्यांना काहीच भेटत नाही, ते थोडंफार पुस्तकांसाठीच. पण आता एक स्टोरी होती मला आठवली ती, आमच्या टेन्थ क्लासमध्ये स्टोरी होती ती. का एक मुलगा असतो, तो खूप गरीब घरातून असतो, त्याला अभ्यास करायला काहीच पैसे नसतात. त्याचे वडील पण काहीच म्हणजे थोडेफार कमवतात, थोडेफार कमवतात नाही, त्यांच्यात खाणं पिणं चालून जातं. त्याच्यात त्यांची आई आजारी असती, मग घरात खाणं प्यायला पण त्यांचे वडीलच त्यांना मदत करतात. मग जेवढं त्याला मुलाला काय असते अपेक्षा की मला अभ्यास करायचा असतो, त्या मुलाचं असं असतं की त्याला अभ्यास करायचा असतो. मग ते रद्दी रद्दी विकायचं तो काम करतो, ते थोड्या ह्याच्यात त्याला एक काम भेटतं रद्दी विकायचं. मग रद्दी विकायचं काम करतो, रोज इकडं तिकडं दुसऱ्यांकडं रद्दी विकून घेतो. पण त्याला गरज असते फक्त एकच त्या पुस्तकांची. मग एक एका ठिकाणी तो जातो एकदा ती रद्दी विकायला, तर ती रद्दी विकायला जेव्हा जातो तेव्हा रद्दी घ्यायला तो जेव्हा जातो तेव्हा त्याला एक मालकीण भेटती की जिच्या मुलीचे ते पुस्तकं वह्या पुस्तकं असतात ते दोन्ही पण ती आता रद्दी घ्यायला ठेवणार असती. तर तो त्या मालकिनीला रिक्वेस्ट करतो की मला हे एवढी रद्दी तुम्ही पुस्तकं फक्त एवढे देऊन टाका मला, माझ्या अभ्यासाला माझी मदत होईल तेवढीच. पण ती मालकीण म्हणते नाही नाही, ह्याला जर आपण हे दिलं तर हा काहीतरी खाण्यापिण्यात किंवा कशात तरी वेस्ट करेल. मग तेच ते पुस्तकं घेऊन तो घरी जातो. घरी म्हणजे त्या पैसे देऊन ते पुस्तक घेऊन येतो, घरी जातो, ते पुस्तकं काढतो त्या रद्दीमधून आणि जी रद्दी असते ती त्या मालकाकडे जाऊन देतो की आता मी रद्दी देणार आहे तुम्हाला, तेवढी घ्या ही रद्दी मी आज जमा केली. तो मालक काय म्हणतो, आता त्या मालकाला तर कळतं की एवढ्या रद्दीचे एवढे पैसे नाही होणार. मग त्या रद्दीसाठी मग तो म्हणतो की आता ही रद्दी तू तोललेली आहे, मी त्याचा पगार वगैरे तो देऊन टाकतो. पण तो काय म्हणतो की आता तुझ्याकडे पैसे उरलेच असतील तर आपल्याला जा काहीतरी वडापाव वगैरे काहीतरी बाहेरून घेऊन ये.
तर तो आता बाहेरून जाताना तो एकदम शांत उभा राहतो, काहीच बोलत नाही. आई त्या मालकाला पण असा प्रश्न पडतो की हा इतका शांत का उभा आहे. मालक खूप त्याच्यावर ओरडतो. मग नंतर तो मालक विचारतो की काय कारण आहे त्यामुळे तू ते पुस्तकं वगैरे इथं म्हणजे बाकीचे पैसे का नाही दिले देत. मग तो मुलगा म्हणतो की बाकीचे पैसे खर्च झाले. म्हणजे तो असं सांगत नाही का मी ते पुस्तकं मी माझ्याकडे ठेवलेत. तो म्हणतो बाकीचे पैसे खर्च झालेत. याचा हे काय होतं. आणि नंतर परत त्याला पूर्ण बोलणे वगैरे देतात, त्याचा पगार पूर्ण कट करून टाकतात. मग तो निघून जातो, डायरेक्ट कामच सोडून देतो. पुस्तकं भेटते त्याला. मग एक शाळेत जॉईन होतो. मग ती जी मालकीण असते का ती तिथली टीचर असती. मग ती म्हणती की तू या शाळेत कसा आलास. मग ते त्यांनी ती पूर्ण स्टोरी सांगती. मग मालकीण पण थोडी इमोशनल होऊन जाती आणि ती पण म्हणती की आता मी तुझ्या पूर्ण लाईफची मीच तुझे आता खर्च उचलणार तुझ्या अभ्यास वगैरेचा. आणि मग ती त्या हॉस्पिटलमध्ये पण टाकते त्या आई वडील आईला तिच्या ती आजारी असते ती. अजून आहे त्या ह्याच्यामध्ये की जर आपण असंच काही बरेच उदाहरणं पाहू शकतोय. ए पी जे अब्दुल कलाम असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, थॉमस एडिसन असेल. थॉमस एडिसन जे आहेत त्यांनी आता बल्ब बनवण्याचं हे केलं. त्यांनी हजारो प्रयत्न केले ते बल्ब बनवण्याच्या ह्याच्यात. काही वेळा तो फिलामेंट जळून पूर्ण राख व्हायचा, बल्ब फुटायचा किंवा काही व्हायचे. पण हजारो प्रयत्न करून पण त्यांनी ते मिळूनच दाखवलं आणि ते त्यांच्या स्ट्रगलमुळेच आज तेवढे फेमस आहेत. बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी बरेच काही स्ट्रगल केले त्यांच्या लाईफमध्ये. त्यांना खायला एवढे हे नव्हते, त्यांना पूर्ण अत्याचार चालू होते त्यांच्यावर. त्यांनी संविधान म्हणून सगळ्यांना स- समान अधिकार दिला, त्यांच्या त्यांच्या जातीला पण त्यांनी वरती आणलं. हे पण आहे. अजून अब्दुल कलाम अब्दुल कलामांनी पण बरेच काही केलंय त्यांच्या लाईफमध्ये. एवढे सगळे जे आहेत त्यांनी स्ट्रगल्सनी त्यांना आपल्या लाईफमध्ये वरती आलेले आहेत. म्हणजे डार्कनेस जे आहे का तिला आहे ना आपण पुढच्या वेळेस असं नाही घेऊ का फेलियर, आपल्याला जर फेलियर आला एक्झाममध्ये तर डार्कनेस काय होते आपल्यासाठी, फेलियर आलाय आपल्यासाठी एक्झाममध्ये, पण तो जो स्टार असतो का आपल्या मनामध्ये तो आपल्याला त्या डार्कनेसमध्ये पण आपल्याला तो जास्त ब्राईटर करून दाखवायचा याच्यामध्ये. म्हणजे त्यांनी काय करायचं आपल्याला जो स्टार असतो त्याला आपल्याला आहे ना पूर्ण शेवटपर्यंत जेव्हा आपण सूर्य बघतो, सूर्य असतो आणि पूर्ण आकाश क्लिअर असतं सकाळच्या वेळेला, फक्त एक सूर्यच असतो जो उजाळत असतो. आणि रात्रीच्या वेळेला जे चांदण्या असतात सगळीकडे असतात, तेव्हा त्यांना मदत काय करते, तीच डार्कनेस मदत करते का ते जास्त ग्लो होऊ शकते. सकाळच्या उजाडात ते ग्लो नाही होत कारण त्यांना खूप जास्त हे होत, उजाड सूर्याचा खूप जास्त असतो, पण रात्रीच्या त्या अंधारात त्याच आपल्याला सर्वात जास्त चमकताना दिसतात. तर हेच एवढंच हे होतं. Thank you.
Wow, excellent. Direction काय द्यायचं याच्यामधून तुला?
डायरेक्शन हेच द्यायचे की त्या हेडिंगमधूनच तुम्हाला कोर मेसेज भेटून जाईल की stars couldn't shine without darkness.
Yes.
म्हणजे आपले डार्कनेस म्हणजे आपले स्ट्रगल्स वेगळे वेगळे आपल्यासाठी जे दुःखद घटना असतील काही एखादी एकदम पूर्ण आपल्या डिप्रेस करून टाकते ती घटना घ्यायची आहे. आणि स्टार्स आपल्याला आहे ना आपल्याला स्वतःला एक स्टार बनायचे आणि ग्लो करायचे त्याच ह्याच्यामध्ये.
Wow, excellent.
नाईस, युनिक पॉईंट्स आहे तुझा पा, खूप छान. आणि तू एक्सप्लेन, एक्झाम्पल वगैरे पण खूप छान प्रेझेंट केलं आहे. अगेन्स्ट त्यासाठी क्लॅपिंग कर एकदा. नाईस.
Thank you sir.
Yes.